नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा पोलीस ठाण्यात गणेश मंडळाची बैठक संपन्न. सण उत्सव शांततेत पार पाडा, उपविभागीय पोलीस अधिकारी हिरेमठ यांच्या सूचना. डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याच्या सूचना. शहरातील मुख्य रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याची गणेश मंडळांकडून मागणी.
विषय एवढा आहे, सुप्रीम कोर्ट हायकोर्टाने आदेश दिले, डीजे आवाजाला बंद, डेसिबलवर बंदी घातलेली आहे. तुम्ही पेपरला वाचता, ऐकता, त्या डीजेच्या आवाजामुळं मे सांगलीला मयत झालेले आहेत, मुलं मेलेले आहेत. त्यामुळं त्याचा दुष्परिणामच आहे डीजेच्या आवाजामुळं, कर्ण कर्कश आवाजामुळं. त्यामुळं वेगळं काही तुम्हाला सांगायची गरज नाही, सगळं तुम्हाला माहीत आहे. त्यामुळं डीजे बिलकुल डॉल्बी डीजे लावू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक अँब्युलन्स, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. पैगंबर जयंती व गणेशोत्सव एकत्र आल्यानं सण उत्सव शांततेत साजरे करून प्रशासनास सहकार्य करावे असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीशंकर हिरेमठ यांनी गणेश मंडळाच्या बैठकीत केलंय. मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी परंडा पोलीस ठाण्यात गणेश मंडळाच्या पदाधिकारी यांची बैठक घेण्यात आली. दिनांक सतरा सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन असल्याने पैगंबर जयंती अठरा सप्टेंबर रोजी साजरी करण्याचा निर्णय जुलूस कमिटीच्या वतीने घेण्यात आला आहे. यासाठी जुलूस मार्गावरील कमानी असतील तर काढून घ्यावे व डीजे मुक्त गणेश उत्सव साजरा करावा असं आवाहन केलंय. यावेळी पोलीस अधिकारी ग-, यांनी गणेश मंडळाच्या सूचना व अडचणी ऐकून घेतल्या. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावरील टिपू सुलतान चौक ते एस टी स्टँड पर्यंतच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून चिखल झाल्यानं या मार्गावरील खड्डे मुरुमाऐवजी खडीचे डस्ट टाकून बुजून घ्यावे. यासह वीज पुरवठा व इतर अडचणी गणेश मंडळाच्या वतीने बैठकीत मांडल्या.
सांगितलं की रस्त्याचं वारंवार हमेशा बोंब आहे. टिपू सुलतान चौकापासून ते बस स्टँडपर्यंतचा जो रस्ता आहे तो कायम खड्डे असणारा बस स्टँडपर्यंतचा रस्ता तो सातत्यानं खड्डे असतात.
टिपू सुलतान चौक ते बस स्टँड, म्हणजे मिरवणुकीचा मार्ग आहे का तो?
आता जसं की आता सांगितलं की तात तात्पुरत्या ह्याच्यामध्ये मुरुम टाकतो आपण, मग मुरुमावर काय काय मोठे मोठे दगड आले म्हणून आता एक सांगितलं, तर
मेन मिरवणुकीचा मार्ग आहे.
हा, दररोज
त्याच्यामध्ये आपण जर डस्ट जर टाकलं त्या खड्ड्यामध्ये तर मग खड्डे बी म्हणजे खडे पण येणार नाहीत आणि चिखल बी होणार नाही.
हा.
तर मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दारू पिऊ नका, मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दारू पिऊ नका. आपण किती बी ओरडलो बोंबलं तरी चोरून दारू विकणार आहे, किती माय घालणार आहे, विकणार आहे, त्याचा काही विशेष नाही, त्यांच्यावर कारवाई होऊ नाही होऊ, पण आपण पिऊ नका. कारण प्यायलं तर आपण त्या देवाची विटंबना केल्यासारखी होते. आपण पिऊन जर त्याच्या पैसे बसलो, आरती करायला लागलो, तोंडाचा घाण वास यायला लागला, काय उपयोग आहे त्याचा? तर ही कृपया कोणी करू नका, म्हणजे वातावरण चांगल्या पद्धतीचं राहील. धन्यवाद.
यावेळी पोलीस निरीक्षक इज्ज पवार, नायब तहसीलदार माढेकर, आरपीआयचे चिटणीस संजय कुमार बनसोडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे, घनश्याम शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे तानाजी बनसोडे, मतीन जिनेरी, जावेद पठाण, प्रशांत गायकवाड, सरफराज कुरेशी, धीरज ठाकूर, राहुल शंकर बनसोडे, डॉक्टर आनंद मोरे, नवनाथ कसबे तसेच गोपी गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार नितीन गुंडाळे, पोलीस नाईक अफरोज शेख, पोलीस नाईक भांगे यांच्यासह नगर परिषदेचे कर्मचारी व शहरातील गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
झालं सगळं. आता कुठं लक्षात आलं, माझं लक्ष असतंय. एकदा बोलून गेल्यानंतर लक्ष नाही असं नाही, माझं लक्ष असतंय. मी विचारतो परत. त्यावेळी त्यांनी सांगितलं असतं असं मोठमोठे खड्डे दगड टाकलेले आहेत, हे हे करायला पाहिजे, व्यवस्था करायला पाहिजे. मी तेव्हा सूचना केलं असतं. आता धीरज तू गायकवाड तू लक्ष दोघंही धीरज या विसर्जन संपल्यानंतर गेल्या वर्षाचा विसर्जनाचा का जो वेळ आहे तो साडेदहाचा होता. साडेदहाला विसर्जन झालं होतं. साडेदहाचं विसर्जन संपल्यानंतर तुम्ही तुमच्या लोकांना सोबत घेऊन किमान म्हणतोय, शब्द मी का वापरतोय, किमान मिरवणूक मार्गातील आता इथली जयंतीची पैगंबर जयंतीची मिरवणूक, त्या मिरवणुकीतले जे मंडळ आहेत त्यांनी तरी किमान तुमचे झेंडे किंवा बॅनर्स देखावे त्वरित काढून घ्यावं, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळी यांची मिरवणूक आहे. मी माहिती घेतली इजोबर साहेबांकडनं, मी कालच येणार होतो तुमच्या मिटिंगला, पण दुसरीकडे काम लागलं म्हणून मी आलो नाही. मी दर गेल्या वर्षी पण आलो होतो तुमच्यासाठी. त्यामुळं तुमची जबाबदारी आहे. तुम्ही रणजित येऊन सांगावं तुम्हाला काढ रे, संजय कुमार बनसोडे येऊन सांगावं तुम्हाला काढ रे, ही अवस्था तुम्ही तुमच्यावर अडवून देऊ नका. जसं गायकवाड कुठे गेला, आता सूचना केला, कुठे गेला गायकवाड? हां, तर धीरज, ह्या जशा सूचना करताना तुम्ही जबाबदारीनं तशी जबाबदारी तुमची राहील की ती काढून घ्यायची. या लोकांवर वेळ आणायची नाही की काढ रे धीरज, का तू साहेबांनी सूचना दिली का काढलं नाही, ही वेळ तुम्ही येऊ देऊ नका. आता मला रूट माहित नाही म्हणून तुम्हाला सांगतोय, किमान म्हणतोय मी तुम्हाला सगळ्याच ठिकाणचे काढा असं मी आत्ताच लगेच उद्याच उद्या काढा असं म्हणत नाही. दुसऱ्या दिवशी किमान मिरवणुकीच्या मार्गातले तेवढे झेंडे, पताके असतात, जवळ एकदम खाली पताके असतात, कळलं का? त्यामुळं बऱ्याच आम्ही जिल्ह्यात फिरतोय, आम्हाला अनुभव आहे. पताके असतात, झेंडे असतात, कमानी असतात, तेवढे ते स्वतःहून काढून घ्या. अननेसेसरीली म्हणजे विनाकारण पोलीस येऊन नगर परिषदेला घेऊन काढायची वेळ तुम्ही आणू नका. ही आहे. कोणीही वादग्रस्त पोस्टर, बॅनर्स असे काही लावू नका. तुम्हाला गेल्या वर्षी असाच सोशल मीडियावरून थोडंसं वेगळं वातावरण पोस्ट झाल्यानंतर गुन्हे दाखल झाले, दोन्हीकडच्या लोकांना मी अरेस्ट केलं, कारवाई केली. ही वेळ या पोस्टरवरनं येता कामा नये, तुमच्या देखाव्यावरनं. याची दुसरी याची हा दुसरा पॉईंट आहे. तसा देखावा पोस्टर्स वगैरे तुम्ही कोणी लावू नका. कुणाच्याही धार्मिक भावना दुखवतील, जातीय भावना दुखवतील, दोन्ही शब्द वापरतोय, धार्मिक आणि जातीय, तेढ निर्माण होईल अशा पोस्टर्स लावू नका. करताय गणेशोत्सव कालावधीमध्ये हे कार्यक्रम सुद्धा जरा समाज प्रबोधनापर पाहिजे. त्यातून काहीतरी तुम्ही समाजाला, लोकांना हा प्रबोधन होईल, चांगलं काहीतरी जाईल अशा प्रकारचे कार्यक्रम घ्या. भजन घ्या, तुमचे ते कीर्तन घ्या, असं काहीतरी कार्यक्रम घ्या, किंवा दुसरे नैसर्गिक वनीकरणासंदर्भात घ्या. असे वेगवेगळे बरेच विषय आहेत. स्पर्धा करा लहान मुलांच्या, रांगोळी स्पर्धा घ्या, मुलांच्या अशी स्पर्धा घ्या, अशा काहीतरी विविध कार्यक्रम घ्या. डीजे बिलकुल डॉल्बी डीजे लावू नका. आता त्या एका ठिकाणी मी बैठकीला गेलो होतो, तिथले ते जिल्हा लेवलच्या ते आप्पा होते, ते बोलता म्हणले आम्ही ते पारंपरिक वाद्य वाजवतो, हलगी आहे, ते मृदुंग मृदुंग आहे, भजन आहे, आम्ही ते लेझिम आहे, हे आम्ही पारंपरिक वाद्य वाजवतो. आता ए अतिशय चांगली सूचना त्या आप्पा आहेत ते त्यांनी ती सादर केली, तिथं सांगितली सगळ्यासमोर, जिल्हा लेवलची मिटिंग होती. त्यामुळं आता तुम्ही ती जी संकल्पना आहे पारंपरिक ते अंमलात आणा. डॉल्बी आणि डीजे वापर करू नका, तक्रारी होऊ देऊ नका, कारवाई होऊ देऊ नका, तशी वेळ अडू नका तुम्ही. आणि आपल्या मिरवणुकीमध्ये तो विशेष नसतो, त्यामुळं मी गेल्या वर्षी ऐकलेला आहे, हा विशेष नसतो तुमचा, त्यामुळं तो विशेष नाही. फक्त गणेशोत्सव मंडळासंदर्भात डॉजी डॉल्बी डीजे वाजू नका. त्यानंतर <clears throat> पुढची सूचना अशी आहे, ह्या मिटिंगा अशा होतात जातात, दरवर्षी येतात, असं तुम्ही गृहीत धरू नका. मंडळाचे पदाधिकारी चेंज होतात, कार्यकर्ते नवीन येतात, नवीन पदाधिकारी होतात, त्यांना सूचना देणं गरजेचं आहे. त्यामुळं ह्या पिरियडमध्ये गणेश श्री गणेशाचं बाप्पाचं आगमन झाल्यानंतर विसर्जनापर्यंत तिथं कंपल्सरी तुमचे स्वयंसेवक ठेवणं गरजेचं आहे. दिवसा रात्र ट्वेंटी फोर बाय सेवन ही जबाबदारी मंडळाची आहे, एवढी विसरू नका तुम्ही.
साधारण तुम्हाला सांगतो, बऱ्याच महाराष्ट्रात घटना घडल्या होत्या अनावधानाने. आता मी रायगड जिल्ह्यात होतो, माथेरान म्हणून तुम्ही नाव ऐकलं असेल. त्या माथेरानला अशीच घटना घडली होती. तिथं माकडं जास्त आहेत माथेरानला, थंड हवेचं ठिकाण आहे, ते माकडं जास्त आहेत. ते एका मंडळाच्या ज्याला नेमलं होतं तो जेवायला कुठेतरी गेला, न सांगता गेला, तिथं दुसऱ्याला बसवलं नाही, ते माकड आलं आणि ते गणपतीचं काहीतरी हे ठेवलं होतं मोदक वगैरे, ते घ्या घेतलं आणि घेताना ते थोडंसं भंग झालं हाताचं. त्याचा विषय सुरू केला, मुद्दा झाला, भंग झालं, भंग झालं, गैरसमज काही लोक. तर त्यावेळी त्या बाजूच्या ठिकाणी एक म्हातारी बसली होती, ती बघितली, नाही रे बेटा ते माकड आलं होतं, ते मोदक घालतात, ते झालेलं आहे. या त्या म्हातारीच्या सांगण्यावरून, आजीच्या सांगण्यावरून तो गैरसमज दूर झाला, नाही तर लोकांमध्ये असा गैरसमज सुरू झाला होता. तर सा आता मला सांगा, कोणी काही केलं नव्हतं, कुणाच्या मनात दोष नाही, कुठलीही कलु कलुषितता नाही, अशा काही अनावधानाने घटना घडतात.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
आम्ही ह्या सर्व गोष्टी आता अनुभवून तुम्हाला सांगायला लागलोय. त्यामुळं तुम्ही जर तिथं प्रेझेन्स तुमचा असेल, तुमचा जर माणूस तिथं असेल ट्वेंटी फोर सेवन, तुम्ही लगेच सांगता तुमच्या काय मंडळाला, अरे ते असं झालं, तुम्ही स्वतः होतो इथे, स्वतः होतो, संपला, तुमचा माणूस संपला, तुमचा माणूस सांगितला, विषय संपला. त्यामुळे त्या त्या मुद्द्याला बगल लावण्याचा किंवा फांदी म्हणजे पाय फुटण्याचा प्रश्न येत नाही. त्यामुळं तुम्ही तिथं स्वयंसेवक नेणं दिवसा आणि रात्री ही तुमची जबाबदारी राहील मंडळाची. दुसरी, तिथं कुठल्याही प्रकारचे महिलांना मुलींना छेडछाड होऊ नये. दर्शनाला येणाऱ्या महिला ज्या असतात, मुली असतात, हा भक्तिभावाने येतात, अशा ठिकाणी जाऊन तिथं कोणी कोण तुमच्यापैकी कोण मुलगा असेल तेव्हा ए ऐक रे जरा, काय सांगायचं तुला काय असेल तर लक्ष ठेवा. तर तुम्ही लगेच पोलिसांना सांगा, तुमच्या मंडळाच्या लोकांना सांगा की हा असं जर फिरतोय अननेसेसरली. या पोरांच्या डोक्यामध्ये काही नसतंय, गणेशोत्सव आहे का मिला ईदे मिलाचं मिरवणूक आहे, ह्यांचं काय पडलेलं नसतं त्या काही पोरांना. आपली जबाबदारी आहे समाज म्हणून, नेते म्हणून आपली जबाबदारी आहे, पोलीस म्हणून त्या लोकांना मुलांना हटकायचं, समजावून सांगायचं, त्याला कायद्याची भीती दाखवायची, नाहीतर पोलीस स्टेशनला आणून बसवायचं. ही जबाबदारी तुम्ही पार पाडा. म्हणजे निदान त्या तुमच्या कालावधीत तिथे कुठल्याही प्रकारचं तिथे येऊन कोणी हिंमत करणार नाही, कुठला मुलगा येऊन तिथं असला प्रकार जो अयोग्य आहे ते करणार नाही. त्यामुळं तुम्ही तो एक ती एक खबरदारी तुम्ही घ्यायची. तुम्ही तिथं असता, पोलीस प्रत्येक ठिकाणी शक्य आहे का एक एक पोलीस प्रत्येक मंडळाला द्यायचं शक्य नाही. तुम्ही तिथं असता, तुम्ही पोलिसांचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला काम करायचं आहे. प्रत्येक मंडळाचा पदाधिकारी आमचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही आता एवढे आलात, पदाधिकारी आहात, तुम्ही कार्यकर्ते आहात, तुमची जबाबदारी. आता आमची सूचना म्हणजे तुम्ही आमच्या वतीनं काम करताय, त्यामुळं तसंच समजून तुम्ही काम करा आणि प्रशासनाला सहकार्य करा, जेणेकरून जे वरिष्ठ लोक बसलेले आहेत त्यांच्या मनात परांड्याबद्दल अशी भावना होऊ नये म्हणून तुमची जबाबदारी आहे. त्यानंतर थोडंसं काशीत पत्रकार बोलले, सगळे लोक चांगले आहेत, कोण दारू पित नाही वगैरे वगैरे, चांगली गोष्ट आहे. गेल्या वर्षी काय मला तशी काय तक्रार पोलिसांना आली नाही, एक का दुसरा असू शकतो, हे तेही मान्य केले. त्यामुळं तुमची ती जबाबदारी आहे पोलीस.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा.